नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या सत्तावीस तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं पहिलं मानाचं हींदकेसरी मैदान पार पडणार आहे. हींदकेसरी पुसेगाव मैदान. हींदकेसरी पुसेगाव मैदान म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पंढरी आपण त्याला म्हणतो, ते म्हणजेच हींदकेसरी पुसेगाव मैदान. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले रती महारथी सज्ज आहे. येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव मैदानासाठी प्रत्येक बैलगाडी मालक आता कंबर कसून तयार आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटतं येणारा हींदकेसरी पुसेगावचा मान हा आपल्या नंदीने मिळवायला पाहिजे, येणारा हींदकेसरी पुसेगावचा गुलाल हा आपल्या नंदीच्या अंगावर पडायला पाहिजे. त्यामुळेच प्रत्येक बैलगाडी मालक चांगलाच आता कंबर कसून येणाऱ्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानासाठी चांगली तयारी घेत आहे. पण त्याच्या नशिबी हींदकेसरी पुसेगावचा गुलाल असेल त्या नंदीला शंभर टक्के मिळाला आणि तो चांगला जबरदस्त आणि तुफान वेगाने पळेल, त्याला तर मात्र शंभर टक्के येणाऱ्या हींदकेसरी पुसेगावचा मान मिळवेलच. मागच्या वर्षी हींदकेसरी पुसेगावमध्ये एक नंबर पटकावला होता घरणिकेच्या राजाने आणि द्वारलेच्या हरण्या सहाशे बावीसने जबरदस्तरित्या गाडी पळाली होती आणि हींदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मान मिळवला होता. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे येणाऱ्या हींदकेसरी पुसेगावच्या या मैदानामध्ये नऊ हींदकेसरी बकासुरचा पेहरा कोण असेल, कोण पाहिजे. येणाऱ्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये नऊ हींदकेसरी बकासुरचा पेहरा कोणता पाहिजे सविस्तर आणि त्याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. येणाऱ्या हींदकेसरी पुसेगावच्या बकासुरचं नियोजन कसं असेल त्याच संदर्भामध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. तर चला मग मंडळी, येणारा हींदकेसरी पुसेगाव मैदान हे सर्वात मोठं आणि पारदर्शक मैदान पार पडणार आहे. म्हणजेच बकासूर ह्या मैदानामध्ये पहिल्या वेळेस पळायला आलता हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये. त्याच मैदानामध्ये बकासूर आणि आपला सर्वांचा लाडका सोन्या पन्नास पन्नास पळाले होते आणि पहिल्याच वेळेस बकासूर पळायला आला आणि पहिल्याच वर्षी प्रथम क्रमांक पटकावला होता हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. गाडीवरती ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. तेव्हापासून खरं तर बकासूरने बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्व टॉप नामांकित मैदानं गाजवले. कोरेगाव असो, रुस्तम हींदकेसरी, पेडगाव हींदकेसरी, अनेक टॉपचे हींदकेसरी बकासूरने मग मैदानं गाजविले. हींदकेसरी पुसेगावच्या नंतरच प्रथमच हींदकेसरी पुसेगावचं मैदान बकासूरने गाजवलं आणि त्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्रामधील सर्व टॉपचे हींदकेसरी बकासूरने मैदानं गाजवले. आतापर्यंत बकासूरने नऊ हींदकेसरी मैदानं पटकवले. त्यामध्ये रुस्तम हींदकेसरी, पेडगाव हींदकेसरी, कोरेगाव हींदकेसरी, महान भारत केसरी अनेक टॉपचे हींदकेसरी बकासूरने मैदानं पटकवले. पहिल्या वेळेस बकासूर म्हणजेच पुसेगावच्या मैदानामध्ये मानकरी ठरला. आता प्रेक्षकांना इच्छा आहे की दहा वेळेस हींदकेसरी बकासूर हींदकेसरी पुसेगावच्याच मैदानामध्ये व्हायला पाहिजे. पहिल्या वेळेस त्याच मैदानामध्ये झाला आणि आता दहाव्या वेळेस बकासूर हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये ठरायला पाहिजे, तो पण एक नंबर करून. त्याच तोला मोलाचा आणि त्याच ताकदीचा बेरा बकासूर सोबत येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये पाहिजे. तर येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बकासूर सोबत जबरदस्त पेरा पाहिजे म्हणजेच सध्या तुफान फॉर्ममध्ये पळत आहे असा शिरसोडीचा रायफल. शिरसोडीचा रायफल आणि बकासुर या अगोदर एका मैदानामध्ये एकत्र पळाले होते, तेव्हा प्रथम क्रमांक पटकावला होता शिरसोडीच्या रायफलने आणि बकासूरने. बकासूरची आणि शिरसोडीच्या रायफलची जोडी मैदानामध्ये तुफान आणि चांगल्या जबरदस्तरित्या पळते. नक्कीच येणाऱ्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये शिरसोडीचा रायफल आणि बकासूर जर एकत्र जर पळाले तर चांगली गाडी पळेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मंडळी, त्यानंतर बकासूर सोबत पळायला पाहिजे येणार हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये सुंदर रूप कॉकटेल. सुंदर रूप कॉकटेल आणि बकासूरची जोडी मैदानामध्ये अतिशय उत्तम, एकदम घट्टून आणि माताला लावून माता पळते आणि गाडी मैदानामध्ये अतिशय उत्तमच पळते. नक्कीच येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये जर ही गाडी जर पळाली तर शंभर टक्के कॉमबॅक आपल्याला जबरदस्त दिसेलच. मंडळी, त्यानंतर बकासूर सोबत पळायला पाहिजे हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर यांचा हींदकेसरी सर्जा. सर्जा आणि बकासूर ही चांगलेच एका मैदानामध्ये जबरदस्त आणि चांगलीच गाडी त्यांची मैदानामध्ये पळते. सर्जा आणि बकासूरने एकत्र पळून बरेचसे टॉपच्या मैदानं गाजवलेले आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये जर सर्जा आणि बकासूर जर पळाले पुसेगाव या मैदानामध्ये जबरदस्त कॉमबॅक आपल्याला बघायला मिळेलच. मंडळी, त्यानंतर पळायला पाहिजे हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये बकासूर सोबत सध्या तुफान फॉर्ममध्ये पळत आहे असा आपला सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमा आणि नवम हींदकेसरी बकासूर येणारा हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये पळायला पाहिजे. चांगलीच गाडी पळेल. म्हणजेच हरिण आणि चित्ता त्यांची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. म्हणजेच बकासूर हा चित्ता, हरिण म्हणजेच सातारा एक्सप्रेस बलमा. हरिण आणि चित्ताची जोडी मैदानामध्ये तुफान आणि चांगलेच गोळीगत पळ पळते बघा. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये ही जर गाडी पळाली तर तुफान आणि चांगलाच गॅस लागन गाडीला. या अगोदर बरेचसे टॉपच्या मैदानं गाजविलेले आहे. पेडगाव हींदकेसरी असो, कोरेगाव हींदकेसरी असो, अनेक टॉपचे हींदकेसरी मैदानं बकासूरने आणि बलमाने एकत्र पळून गाजवलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये जर गाडी पळाली तर नक्कीच गाडी चांगली पळेल. मंडळी, नक्कीच येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये चार पाच बैलापैकी एखादा बैल जर बकासूर सोबत जर पळाला ना, नक्कीच चांगल्यारीत्या मैदानामध्ये गाडी पळेल आणि तुफान पळेल. कारण की सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान वेगाचे तुफान पळणारे बैल आहे, रती महारथी आहे. पण बकासूर सोबत हे चार पाच नंदी चांगले पळतात. नक्कीच लाखो शर्यत प्रेमींच्या बकासूर प्रेमींच्या आशीर्वादाने बकासूर ह्या वर्षी हींदकेसरी पुसेगावचा मान नक्कीच मिळवायला. तर मंडळी, या चार पाच नंदीपैकी एक नंदी नक्कीच पळायला पाहिजे. चांगलाच तुफान कॉमबॅक आपल्याला बकासूरचा दिसेल. तुम्हाला काय वाटतं, कोण पळायला पाहिजे येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बकासूर सोबत? कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि यापैकी बकासूरचा पेहरा असू शकतो बघा.
सातारा एक्सप्रेस बालमा हा अंदाजित पेहरा सांगू शकतो मी. मैदानामध्ये आल्यावरच आपल्याला बकासूरचा पेहरा समजतो. इतरही मैदानामध्ये आपण बघतोय बकासूरचा पेहरा हा जास्त करून माहिती होत नाही. मैदानामध्ये बकासूरच्या पेहऱ्याचा धप्पा आपल्याला बघायला मिळतो आणि त्याच मैदानामध्ये खरंच बकासूर कमबॅक करतो. मंडळी, नक्कीच येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बकासूरच्या गाडीवरती ड्रायव्हर पाहिजे आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. म्हणजेच पहिल्यांदा बकासूर त्या मैदानामध्ये हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये पहिल्या वेळेस हींदकेसरी पुसेगावचा मानकरी झालता, तेव्हा बकासूरच्या गाडीवरती पहिल्यांदाच विठ्ठल नाना हे ड्रायव्हर बसले होते. सोन्या आणि बकासूरच्या बकासूरच्या गाडीवरती पहिल्यांदाच बसले होते पुसेगावच्या मैदानामध्ये आणि त्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. तर आता लाखो शरदप्रेमींची इच्छा आहे येणार हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये नोम हींदकेसरी बकासूरच्या गाडीवरती विठ्ठल ड्रायव्हर पाहिजे. इतरही ड्रायव्हरला बकासुरा जबरदस्त पळतोच, पण विठ्ठल नानांना बकासूरची संपूर्ण खासियत माहिती आहे. बकासूर कसा पळवायचा, कसा आकडाचा, कुठे पळवायचा, कारण की विठ्ठल नानाने आणि बकासूरने एकत्र राहून लवकर म्हणजेच कमी वेळेमध्ये जास्त हिंदकेसरी किताब नावावर केलेला आहे. विठ्ठल नानाचं आणि बकासूरचं हे नातं एक वेगळंच आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये पुसेगाव मैदानामध्ये लाखो शरदप्रेमींची इच्छा विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवरती पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, विठ्ठल नाना येणाऱ्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकासूरच्या गाडीवरती पाहिजे का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मंडळी, नक्कीच तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये बकासूरचा पेहरा कोण पाहिजे? कारण की बकासूरच्या तोला मोलाचा पेहरा मैदानामध्ये पाहिजे, तेव्हाच मैदानामध्ये बकासूरचा आपल्याला जबरदस्त कॉमबॅक बघायला मिळतो. कारण की हींदकेसरी मैदान राहतं आणि त्या मैदानामध्ये टॉप रती महारथी नंदी येतात. दर महिना मैदानाचा फायनल असतो, तर ह्या मैदानाचा गट असतो. गट काढला की समजायचं ह्या पुसेगाव मैदानामध्ये आपण फायनलचा गुलाल घेतला, कारण की रती महारथी त्या मैदानामध्ये आलेले असते. तर नक्कीच येणारा हींदकेसरी पुसेगावचा मान बकासूर ह्या वर्षी नक्कीच मिळवेल. हॅलो, नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या अशाच भन्नाट.